नमस्कार मंडळी, आज आपण वर्षभर टिकणारा कच्च्या कैरीचा गुळांबा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. याला मी मिठाच्या पाण्यात अर्धा तास भिजत ठेवलं होतं. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि एका कापडाने आपल्याला स्वच्छ असं कोरडं पुसून घ्यायचं आहे. याला अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. तर इथे मी सर्व कैऱ्या अशा पद्धतीने पुसून घेते. कैऱ्या पुसून घेतल्यानंतर आपण जो देठाचा भाग आहे तो अशा पद्धतीने सुरीने कट करून घ्यायचा आहे. तर सर्व कैऱ्यांचे देठ मी कट करून घेते. आता गुळांबा करण्यासाठी आपण ज्या कैऱ्यांची जी सालं आहेत ती सालसुद्धा आपण काढणार आहोत, म्हणजे आपला गुळांबा अजून चविष्ट होईल. तर इथे सर्व कैऱ्यांच्या मी साली काढून घेते. इथे कैरीची सर्व साली काढून घेतल्यानंतर आता इथे मी एक किसणी घेतलेली आहे. या किसणीच्या साहाय्याने आता आपण या कैऱ्या किसून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व कैऱ्या मी अशा पद्धतीने किसून घेतलेल्या आहेत. गॅसवरती स्टीलची मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला साधारण 2 चमचे तूप घालायचे आहे. तूप घातल्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडीशी दालचिनी, 2 लवंगा आणि 2 वेलची घालायची आहेत. आणि यामध्ये आता आपल्याला किसून घेतलेले आपलं जी कैरी आहे ती कैरी घालायची आहे. आता ही कैरी आपण या तुपावरती 2 ते 3 मिनिटभर छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे यामधला जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल. तर छान अशी थोडीशी कोरडी होईपर्यंत आता आपण ह्याला तुपावरती परतून घेऊया. कैरी छान परतल्यानंतर आता यामध्ये मी 1 वाटी गूळ घालत आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे तुमची कैरी कितपत आंबट आहे त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. तर इथे जवळजवळ मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि हा गूळ पूर्णपणे यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालेले आहे आणि गूळ छान विरघळलेला आहे. आणि आता आपण यामधला जो गूळ आहे तो गूळ आपल्याला एक तारी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो गूळ आपल्याला एक तारी करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ छान शिजलेला आहे. आता आपल्या हातामध्ये थोडासा गुळांबा घ्यायचा आहे आणि चेक करून बघायचं आहे. तर इथे मी थोडासा हाताला गुळांबा लावून घेते आणि चेक करते आणि इथे तुम्ही बघू शकता, बघा इथे आपला जो गूळ आहे तो छान असा एकतारी झालेला आहे, म्हणजे जो गुळाचा पाक आहे तो एकतारी झालेला आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. आता ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता वर्षभर टिकणारा असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. हा गुळंबा लहान मुलं चपातीसोबत आवडीने खातील. तुम्ही एकदा अशा पद्धतीने गुळंबा करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.